नमस्कार, तर आता हिवाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत. मस्त ताजा ताजा असा मटार मिळतो. तर आज आपण करणार आहोत वटाणा भात. तर वटाणा भात करायचं म्हटलं तर अगदी भाज्या त्या योग्य प्रमाणात घेतल्या ना तर खरंच भात खूपच सुंदर होतो. तर मस्त असा ताज्या ताज्या हिरव्या वाटाण्याचा मसाले भात कसा करायचा, चला आपण संपूर्ण व्हिडिओ टिप्ससह बघूयात. तर गॅसवर मी एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये 2 चमचे इतकं तेल घालते. कधी पण लक्षात घ्या, मसाले भात बनवताना थोडंसं तेल जास्तच टाकायचं, चवीला होतो बरं का मसाले भात. त्यानंतर गरम मसाल्यामध्ये बघा तमालपत्र 2 घेतलेत, 5 ते 6 मिरी घेतलेले आहेत, 2 लवंग आणि दालचिनीचा तुकडा. तर एवढे मसाले अगदी पुरेसे आहेत. आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर एक मोठा चमचा आपण जिरं घालायचं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर आपण त्यामध्ये 2 मोठे कांदे घालणार आहोत. तर मध्यम आकाराचे घेतले तर 4 कांदे घ्या. तर इथं 2 मोठे कांदे मी बारीक असे उभे चिरून घेतलेले आहेत. छान अशा पातळ स्लाईस करायच्या, त्याच्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. आता हे मस्त असं व्यवस्थित परतून घ्या. तर कांदा कितपत परतायचा, तर थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत, थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मसाले भात आहे की नाही, शक्यतो कुकरमध्येच करायचा. कुकरमध्ये खूप सुंदर असा भात होतो. आता बघा एक मोठा लाल असा पिकलेला टोमॅटो मी घेतला आहे, छान असा बारीक कट केलेला तो यामध्ये घातलेला आहे. आता तो सुद्धा छान परतून घ्यायचा. तर जास्त परतायचं नाही आहे, अगदी कांदा टोमॅटो निम्मे शिजेपर्यंत परतून घ्यायचे. तर बघा टोमॅटोसुद्धा लालसर छान झाला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आपण यामध्ये घातलेली आहे, ती देखील परतून घेऊया. तर लग्नाच्या पंक्तीतील मसाले भात कसा बनवायचा त्याची देखील मी रेसिपी अपलोड केलेली आहे, ती देखील जाऊन तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर प्रकारे भात दाखवलेला आहे. आता 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात बघा. त्यानंतर अर्धी वाटी इतकं बारीक चिरलेलं गाजर घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. आता बघा एक एक भाज्या आपण ॲड करत जाणार आहोत. सगळ्यात अगोदर थोडासा गाजर टाकलेला आहे. त्यानंतर पाऊण वाटी इतकं मी मटार घेतलेले आहेत. छान असे ताजे ताजे वाटाणे आहेत हे, ते देखील आपण थोडेसे परतून घेऊयात. त्यानंतर बटाटे, आता बटाटे 2 घेतलेले आहेत बघा. लहान मुलं असतील तर 2 मोठे बटाटे नक्की घ्या, कारण मसाले भातामध्ये बटाटा खूप सुंदर लागतो. आता हे सगळं आपण व्यवस्थित बघा परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक ढोबळी मिरची यामध्ये मी घातलेली आहे. एकच्यापेक्षा जास्त अजिबात घालू नका, एकच ढोबळी मिरची घाला, कारण तेवढाच स्वाद त्याला पुरेसा आहे. त्यानंतर मूठभर शेंगदाणे घातलेत बघा. लहान मुलांना ना भातातले शेंगदाणे खूप आवडतात आणि खूप छान लागतात भातातले शेंगदाणे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेतले. मसाल्यांमध्ये बघा 1 चमचा बिर्याणी मसाला घेतलाय, 1 चमच्याला थोडासा कमी गरम मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर मी ते 1.5 चमचा घेतलेली आहे. आमचा घरगुती मसाला, यामध्ये धना पावडर, जिरा पावडर यांचं अगदी योग्य प्रमाण आहे, त्यामुळे मी वापरलेलं नाही आहे. तुमचा विकतचा मसाला असेल तर 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरा पावडर नक्की वापरा. आता इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. भाताच्या आणि मसाल्यांच्या हिशोबाने मी मीठ घातले. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. तर 2 मोठ्या वाट्या बघा इथं मी तांदूळ घेतलेला आहे. तर हा आपला जिरा राईसला जो तांदूळ वापरतात ना तो घेतला आहे. 2 पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे हा तांदूळ. खूप छान मोकळा भात होतो. तुमच्याकडे जर बिर्याणीचा तांदूळ नसेल तर बघा हा सुद्धा तांदूळ आपल्याला बाजारात मिळतो, तो घातलात तरी चालेल. आता 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मी हा तांदूळ यामध्ये ॲड करते बघा. तर तुम्ही एक 10 मिनटं जरी हा तांदूळ अगोदर भिजत ठेवला तरी चालेल, परंतु डायरेक्ट जरी केला तरी काहीच हरकत नाही. आता गरजेनुसार पाणी टाकायचं बघा, 1.5 पट इतकं आपण पाणी घालायचं आहे. तांदळाच्या 1.5 पट इतकं पाणी घातलं का भात अगदी छान व्यवस्थित शिजला जातो. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. जेव्हा आपण तांदूळ टाकतो ना तेव्हा 2 मिनटं तरी मसाल्यांमध्ये हा तांदूळ आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण थोडासा तडका बसला ना तांदळाला तर खूप सुटसुटीत आणि मस्त असा मसाले भात होतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कोथिंबीर राहिलेली, कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून मी यामध्ये घातलेला आहे. आणि आता व्यवस्थित ते सुद्धा परतून घेऊया. पुदिन्याने खूप छान मसाले भाताला स्वाद येतो. तुमच्याकडे पुदिना नसेल तर फक्त कोथिंबीर घातली तरी चालेल. आता बघा कोमट पाणी मी यामध्ये घातले, शक्यतो गरम कोमट पाणीच घाला. आणि आता तूप घातले बघा, मोठे 2 चमचे मी ह्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. आणि आता तूप घातल्यानंतर आपण कुकरला झाकण लावायचं आणि एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता 3 ते 4 शिट्ट्या झाल्यात, झाकण निघेपर्यंत आपण कुकर थोडासा गार करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकाल काय जबरदस्त मसाले भात झालाय. गरमागरम वास तर असा भन्नाट सुटलाय ना, तर एक नंबर मसाले भात झालाय बघा. खूप सुंदर सुंदर आणि चवीला एक एवढा भन्नाट होतो. तर अशा प्रकारे खरंच नक्की करून बघा हा मसाले भात आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये भाज्या नक्की ॲड करू शकता. तर चला मस्त असा गरमागरम मसाले भात, वटाणा भात आपला तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खरंच खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. Thank you, धन्यवाद.